काय नाव ताई तुमचं?
गंगूबाई मोरे, बीड.
कुठून आले? बीडून. काय त्रास होता?
मणक्याचा त्रास होता मला.
कधीपासून?
दोन म्हणजे अडीच वर्ष झाले आता.
बरं, कुठं कुठं दाखल झाला?
आम्ही गेवराईला कोर्स केलं, असे बारकले दवाखाने खूप केले, पण काहीच कळलं नाही डॉक्टरला. मग कोर्स केल्याच नंतर म्हणले गॅप आहे, तिथं खूप पैसा घातला आम्ही, पण त्या गोळ्यानी नुसतं अंग मोठं फुगार झालं, धोदरा सुटला आणि जेवण बिवण बी जात नसं, आणि पित्ताचा आजार चालू झाला. मग त्या गोळ्याने पचनच व्हायना, पोटात पित्ताचा गोळा बनायला लागला. मग ते कोर्स बंद केला आम्ही थोडे दिवस करून. मग त्याच्यानंतर असं मला म्हणले वा काय आता हे कायमचाच आजार कुठं नीटच होत नाही असा मणक्याचा, म्हणजे कशाचं काय जन्माचंच चालू आहे आपलं, कधीतरी सलाईन इंजेक्शन घ्यायचे, गोळ्या औषध त्याच्यावरच चालून द्यायचं. मग त्याच्यानंतर हे बाबा आले इकडं, त्या आईला फरक पडला, ते म्हणले हाय दवाखाना कड्याला चला एकदा. तर मग आपलं मन मागं पुढं मागं पुढंच व्हायचं, नको वाटायचं यायला, पण चला म्हणलं जाऊन द्या. त्यांनी लय आग्रह केला, पाहू एकदा जाऊन. तर दवाखान्यात पाहून मी नुसते पोस्टरच म्हणलं, खूप डॉक्टर भेटले आपला, म्हणजे एकदम पुण्य करणारेच, एकदम चांगलेचा पाया भेटला आपला. आणि मग तिथं आल्यास नंतर त्यांनी बघितलं, हाडं माझे तपासून त्यांनी सांगितलं लगेच गॅप आहे, त्यांना काही एक्सरा नाही काही नाही, नुसते हाताच्या ह्याच्यावरच शिरावरच त्यांनी तपासले हाडाला, फरक पडला मला. पहिल्यांदाच आले की फरक पडला, नंतर आता दुसऱ्यांदा बी आले मी, तर एकदम बरं वाटतंय आता. चारच दिवसात फरक पडला मला. जेवण जायला लागलं त्या गोळ्याने, काही तकलीफ नाही, एकदम स्वच्छ मनाला बी असं म्हणजे बरं वाटायला लागलं. ह्या गोळ्या औषधापासून बी काही त्रास नाही, आयुर्वेदिक गोळ्या औषधाचा.
ट्रीटमेंट कसं आहे आपलं?
एकदम मला तर इतकं हे वाटलंय की असे कुठे डॉक्टर नाही. मी सांगताना सगळ्याला सांगते, विचारलं ना मला कसं आहे, मी म्हणते असे डॉक्टर कुठंच नाही. तर किती आपल्या गावचे फिरलेत, पार पुण्या पुस्तर जिदर नाही तिदर गेले दवाखाने बघायला, ते सगळे म्हणते हे आम्ही सगळे दवाखाने पालथे घातले, कुठंच फरक नाही. पण मी म्हणते तुम्ही तिथं गेलात की शंभर टक्के नीट होणार, तुम्ही जाऊन पहा म्हणते एकदा स्वतः तुम्ही जा, गेल्याशी माणसाला कळत नाही.
कारण मी बरी झाली.
हा, मला एकदम क्लिअर वाटतंय म्हणलं असं. ते म्हणते तर कसे तपासते तर आणि काय आहे त्यांच्याजवळ इंजेक्शन नाही.
डिग्री आहे.
हा, पण ते हा समज आता, पण असं हातानेच त्यांना सगळं समजतंय आणि सगळे तिथले तिथले मणके दाबून सगळं असं व्यवस्थित होतंय.
हाताने.
म्हणलं तुम्ही जाऊन पहा एकदा, म्हणले बरं बघू तू क्लिअर झाले एकदम. आता गाड्या करून येणार आमच्याकडे लोक कितीतरी म्हणतात जाऊ आम्ही तो क्लिअर झाले.
बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता? कसं आहे?
आता दुसऱ्या आमच्या गुरुआईचा बी हात खूप काकडे हॉस्पिटलला देणे एक्सरे काढे, पहिल्यांदा काहीच नाही निघलं, दुसरून म्हणले थोडीशी शिर हाडाला टच झाली, मग त्यांनी असंच पट्टा दिला हाताला बेल्ट मनगटात, आणि गोळ्या औषध खाल्ल्या पण त्याची सूजच कमी होत नव्हती ना.
हा,
मग त्यांनी इकडं आल्याच नंतर त्यांना काय दिलं त्यांनी गोळ्या औषध काय नाही, त्यांना एकदम ते म्हणल्या क्लिअरच झाले असं.
फक्त सेटिंगच केली त्यांच्या हाताची, त्यातच बरे झाले, दोनच उतरले.
हम्म हम्म हा, फक्त एरंडाचं पान बांधलं त्यांनी तेल टाकून आणि ते लगेच क्लिअर झालं झालं त्यांना बी.
हाडूक सरक हाडूक सरकलं होतं.
ते म्हणल्या बरं वाटतंय मला बी. हा, आता भरपूर लोक ते आता तिकून बीड जिल्ह्यातून माघारी इकडे पाठवणार हा कड्याला.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.